आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणि विमा जागरूकता वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हरियाणातील पानिपत इथं विमा सखी योजना सुरू केली. भारतीय आयुर्विमा महामंडळ LICचा हा उपक्रम इयत्ता 10वी उत्तीर्ण असलेल्या 18 ते 70 वर्षे वयोगटातील महिलांना विशेष प्रशिक्षण आणि पहिल्या 3 वर्षांसाठी शिष्यवृत्ती प्रदान करेल. यावेळी पंतप्रधानांनी भावी विमा सखींना नियुक्ती प्रमाणपत्रांचं वाटप केलं. रशियाच्या कॅलिनीनग्राड इथल्या यंत्रा बंदरात भारतीय नौदलाच्या बहुपयोगी क्षेपणास्त्र सज्ज अत्याधुनिक आयएनएस तुशील या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी देखील उपस्थित होते. जहाजाचं कार्यान्वित होणं हे देशाच्या वाढत्या सागरी सामर्थ्याचा अभिमानास्पद पुरावा आणि भारत आणि रशिया यांच्यातील दीर्घकालीन मैत्रीतील एक महत्त्वपूर्ण टप्पा असल्याचं सिंग यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सिंग यांचं काल रात्री 3 दिवसांच्या रशियाच्या दौऱ्यावर आगमन झालं आहे. ते आज होणाऱ्या उभय देशांच्या लष्करी आणि लष्करी तंत्रज्ञान विषयक सहकार्यावरच्या आंतर सरकारी आयोगाच्या 21व्या बैठकीचं रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रे बेलोसेव यांच्यासोबत सहअध्यक्षपद भूषवत आहेत. वृद्धांसाठी असणाऱ्या सर्व योजना एकाच छताखाली आणून त्यांना योजनांचा लाभ देण्यासाठी स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षात येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या समस्यांचं निवारण आणि मार्गदर्शन करण्यासाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची ज्येष्ठ नागरिक कक्षात नियुक्ती करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक कक्षातील सदस्य पदासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. यासाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर, श्रद्धानंद पेठ, नागपूर इथं 20 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं येत्या 14 डिसेंबर रोजी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण DP Surana यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात येणार आहेत. सर्व संबंधित पक्षकारांनी लोक अदालतीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश सचिन पाटील यांनी केलं आहे. आज चंद्रपूर इथं 15 अंश सेल्सिअस इतक्या विदर्भातील सर्वाधिक किमान तापमानाची नोंद करण्यात आली. नागपूर इथं आज किमान तापमान 16 अंश सेल्सिअस इतकं होतं. विदर्भात येत्या 2 दिवसात काहीसं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.